नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणतात, यलप्पा अरे तुझी पोर कुठं हाय? यलप्पा म्हणतो, मामा पाणी आणाय गेले. मामा काय झालं? मामा म्हणतात, काय नाही, बोलायचं होतं त्याच्याविषयी. यल्लप्पा म्हणतो, मामा आली बघा. मामा सरस्वतीला बोलवतात व म्हणतात, अगं भंडारा झाला पण तुझ्या काही ध्यानात आलं का? नाही म्हणजे एवढी लोकं आली होती, त्यात तुझं ओळखीचं कोणी तुला दिसलं का? सरस्वती म्हणते, नाही मामा, पण काय झालं का? मामा म्हणतात, अरे या भंडाऱ्याला तुझ्या सासरवाडीचं कोणीतरी आलं होतं बघ. सरस्वती म्हणते, नाही मामा, म्या नाही बघितलं. मग मामा म्हणतात, अरे म्या बघितलं नव्ह. मामा म्हणतात, पोरी तुझ्या सासरवाडीला सांगावं बी गेला असेल की पोरी बाळूमामाच्या तळावर आहे म्हणून. तुझी परीक्षा संपायला आली बघ आता. पुढे आपण पाहतो श्यामला वामन भेटतो. श्याम विचारतो, अरे आपण समधी जात होतो बाळूमामाच्या तळावर, मध्येच कुठे गेला तू? अरे बाबा किती हुडकलं तुला, ठाव आहे का? शेवटी आम्ही समधी वैतागलो आणि तसंच गेलो तळावर. आणि घरला गेला होता का रे तू? वामन म्हणतो, तुला काय करायचं रे, मी घरला जाईन नाही तर नाही जाईन. श्याम म्हणतो, अरे काय खुळा आहेस का रे तू? तुझ्या आईबा विचारत होते आमासने की तो तुमच्याबरोबर का आला नाही म्हणून. तुझं बा बी लई रागावलं होतं. वामन म्हणतो, मग तू सांगितलं असणार पळून गेला म्हणून. श्याम म्हणतो, होय मी जे आहे ते सांगितलं, खोटं कशाला बोलणार. वामन म्हणतो, बरं ठीक आहे, आता जाऊ दे मला. श्याम म्हणतो, आता कुठं चाललास रे तू? वामन म्हणतो, तुला काय करायचं आहे, मी कुठं बी जाईन आणि तुला कशाला चौकशी पाहिजे. तसे बोलून वामन तिथून निघून जातो. इकडे सरस्वती म्हणते, मामा नवऱ्यानं मला जेव्हा माहेरी सोडले तेव्हापासून धड काही चालना. मामा म्हणतात, कोणच्या बी गोष्टीला वेळ लागते. आता हे ते तळावर राहून तू पांडुरंगाची सेवा केली आहेस नव, मग त्याचं फळ तुला मिळणार. अरे पण आता दम धीर धरावं लागेल की. हां. काशा म्हणतो, मामा मी एक विचारू का? नाही म्हणजे यांच्या सासऱ्याच्या घरी सांगावं भेटला तरी ते नाही आलं तर? मामा म्हणतात, अरे म्या सांगतोय ना मग, हे बघ पोरी, तुला तुझ्या सासरवडीचं कोणीतरी न्यायला येणार बघ. सरस्वती सांगत असते, माझ्यामुळं बाला खूप त्रास होत आहे म्हणून. मामा म्हणतात, काही काळजी करू नकोस, समजा ठीक होईल आता. यल्लप्पा म्हणतो, मामा तुमच्या तळावर सेवा करायला आली आणि समधी काळजी तुमच्यावर सोडली बघा. इकडे वामनचे आईवडील म्हणत असतात, पोरगं रातच्याला घरी आलं नाही, कुठे असेल कोणास ठाऊक. वामनची आई म्हणते, मला तर वाटतंय तो तुमच्या धाकामुळेच घरी येत नाही. वामनचे वडील म्हणतात, मी त्याला कितीतरी समजून सांगितलं नव्ह, ऐकतोय का तो? वामनची आई म्हणते, रातच्याला काय खाल्ला असेल, कुठं राहिला असेल कोणास ठाऊक. वामनचे वडील म्हणतात, ह्याला कोण सांगते बाहेर जायला आणि खायला, ह्याला कोण घरी दिलं नसतं का आला असता तर? आणि तो माझा ऐकला असतं तर मी कशाला मारलो असतो त्याला. वामनच्या आईला व वडिलांना दोघांना खूप त्रास होऊ लागतं. वामनचे वडील म्हणतात, असं वाटू लागलं आहे की आता जातो की काय. वामनची आई म्हणते, अहो असं काही बोलू नका, तुम्हाला काही नाही होत.
आपण वैद्यासनी बोलवूया, हे पोरगं घरला कधी येते कुणास ठाऊक. वामनचे वडील म्हणतात, तो पोरगं लवकर घरला आलं तर बरं होईल, मला बी त्याच्याशी बोलायचं आहे. वामनचे वडील म्हणतात, गावाकडचे कोणी बी नाही फिरकलं इकडं, नाही त्यांना तरी विचारलं असतं, त्यांना तरी धाडलं असतं वामन कुठं आहे बघा म्हणून. पुढे आपण पाहतो अचानक दोघांनाही त्रास होऊ लागतं व ते दोघेही जीव सोडून देतात. इकडे श्यामची आई श्यामला विचारत असते, अरे जाऊन आला का वामनच्या घरी? त्यांच्या आईबापांना बरं आहे का पाहिलास का? मी तुला जाऊन ये म्हणलं होतं ना मग त्यांच्या घरी. श्याम बोलतो, अगं आई मला वामन भेटला होता कालच्याला, मी त्याला विचारलं कुठं गेलतास म्हणून, त्यानं काहीही बोलला नाही मला. श्यामचे वडील म्हणतात, अरे मग तो आम्हाला आज सांगतोय वे. श्याम म्हणतो, होय बा, तो काल भेटला पण आणि तसंच न सांगता कुठे गेला परत. श्यामची आई म्हणते, अहो चला आपण त्यांच्या घरी जाऊन बघून येऊ, काय चाललंय काय नाही ते तर बघून येऊ. श्यामचे वडील म्हणतात, होय मला बी तेच वाटतंय, चल त्यांच्या घरी जाऊ, हे पोरगं तर फिरत असते बाहेर. ते सर्व लोक वामनच्या घरी निघू लागतात. इकडे काशा मामांना दूध घेऊन येत असतो, घेऊन येताच ते खाली पडतं. श्याम म्हणतो, मामा मी दुसरं घेऊन येतो. मामा म्हणतात, नको, तू काही मुद्दाम नाही केलंस, याला काहीतरी कारण असतं. काशा म्हणतो, काय झालं मामा? मामा म्हणतात, आता आपल्यातलं कोणतरी गेलं तर काळजी लागणारच की. ज्याचं भलं करा इथं आलो होतो त्याचाच आधार गेला आहे. परमेश्वराची अशी लीला आहे की कधी कोणाचं बोलावं येईल की सांगता येत नाही. काशा म्हणतो, मामा एवढं समधी आहे तर तुम्ही उपाशी राहून काय होणार आहे? मामा म्हणतात, तसं नाही र, कोणाचं तरी कुठल्या जन्मामध्ये पुण्य असतं, नातं असतं. आता त्याच्या डोक्यावर तर छत्री गेलं म्हणजे तर आपल्याला तरी कसं वाटेल. पुढे आपण पाहतो वामनच्या घरी सर्व लोक येतात व ते दारी उभारून हाक मारू लागतात व ते काही आवाज देत नाहीत. श्याम खिडकीतून पाहतो व त्या श्यामला दोघेही वामनचे आई वडील शांत बसलेले दिसतात व तो हाका मारू लागतो व ते सर्व लोक खिडकीतून पाहतात व हाका मारू लागतात. ते सर्व लोक दरवाजा तोडून आत जातात व पाहतात ते दोघेही जीव सोडलेले असतात. ते सर्व लोक रडू लागतात. आता इकडे गावातले सर्व लोक म्हणत असतात की त्याने काहीही बोलले नव्हते आपल्याला, त्यांना असे त्रास होत आहे, तसे होत आहे. श्यामचे वडील म्हणतात, अरे ते तरी थोडी आपल्याला सांगणार, आणि ते वामन बी कुठं गेले कोणास ठाऊक. श्याम म्हणतो, बा मला तर वाटतंय तो गाव सोडून गेला आहे. तो मला भेटला होता ना तेव्हा मला वाटत होतं की तो फार वैतागला आहे. श्यामची आई म्हणते, त्याच्या पायी पुरं गाव वैतागले, त्याला काय सुखदुःख. आता ते सर्व लोक म्हणू लागतात, आता त्याचे आईबाप गेले त्याला ठाव आहे की नाही कुणास ठाऊक. श्यामचे वडील म्हणतात, मला तर वाटतं त्याला यायचंच नव्हतं, आपण लोकं धाडली होती ना, मग तो भेटलाच नाही. श्यामची आई म्हणते, लई पोरं बघितली बाया, पण ह्या वामनसारखं पोरगं नाही बघितलं. श्याम म्हणतो, बा आपण वामनला हुडकू आणि सांगू त्याला समज. इकडं सत्य म्हणत असते, आपणच का जायचं तळावरती, त्यांनी काय येऊ शकत नाहीत का इकडे? आता त्यांची लोकं वाढले असतील.
त्यांना आपली काळजी नाही का? मामा म्हणतात, तुमच्या समध्यांची आठवण हाय मला. या जगाच्या संसाराचा गाडा रेटतो हाय तवा हे जग आधी, मग तुम्ही. हे ते आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.